2022 पासून राज्यभर होत असलेल्या पीलीसी स्वच्छता मॉनिटर अभियान संचालक Rohit Arya उपोषण करत आहे. हे तेव्हा यांनी Deepak Kesarkarना पाठवले. हे तुम्ही बघता ते शासनाचे हे काय माझ्याकडे तुम्ही पाहता तर Deepak Kesarkarांसोबतचे फोटो केलेले पत्र व्यवहार सगळे आहेत, म्हणजे आणि स्वतः आर्यांनी मला पाठवलेले आहेत. त्यावेळीच्या मागच्या 2023च्या ऑगस्टच्या ह्याच्यामध्ये सगळे साम टीव्हीवर सगळे सगळे आम्ही असे पत्रकार बंधू असे त्यांना घेतलं, 108ची गाडी बोलवली, त्याच्यावर उपचार केले, पोलीस बोलून त्यानंतर त्यांना मी इकडे घरी सोडायला आणलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी मला परत संपर्क केला. त्यावेळी त्यांनी मला दाखवले शासनाचे सगळे केलेले पत्रव्यवहार, पण त्याचा कुठेतरी ज्यांनी केलं त्याचं कुठेतरी नाव दिलं पाहिजे होतं, पण Deepak Kesarkarनी तसं केलं नाही, त्याच्यावर अन्याय केला. त्यांनी सगळी त्याच्या आयुष्याची संपत्ती सगळी त्या प्रोजेक्टसाठी लावली होती. माझी शाळा सुंदर शाळा हा प्रोजेक्ट रन केला होता. सरकारने पैसे दिले, त्यांना काहीच दिलेलं नाहीये.
या सगळ्या गोष्टीला ते मजबूर
म्हणजे त्यांना काय आलं पुढे कुठला प्रोजेक्ट पण भेटणार आणि काहीच होईना, त्यामुळे त्यांनी कुठेतरी हा चुकीचा मार्ग अवलंबला. मार्ग हा चुकीचा आहे, मार्ग हा असा अवलंबला गेला नाही पाहिजे. पण माणूस कुठेतरी हताश होतोय, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये परिस्थिती येते. तर माझी शासनाला विनंती आहे की याच्या सखोल जावं आणि ज्याच्यामुळे हे उद्भवले अशांवरती सुद्धा दोषींवरती कारवाई करावी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मुलांना वेठीस धरल्यामुळे पवई पोलिसांनी रोहित आर्याचा एन्काउंटर केला. मात्र रोहित आर्याला या मुलांना वेठीस धरण्यासाठी कुठल्या सिस्टीमने भाग पाडलं हे पाहणं महत्त्वाचं आहे. मी आता रोहितच्या पुण्यातील स्वरांजली या सोसायटीमध्ये आहे. या विंगमध्ये हा रोहित जो आहे तो राहत होता. आपण जर पाहिलं तर पहिल्याच मजल्यावरती AR Harolikar असं नाव आहे, मात्र Rohit Arya नाव लावत होता. त्याचं मूळ नाव जे आहे ते हरोळीकर आहे. आणि या संदर्भात त्यांनी शिक्षण आयुक्त कार्यालय असेल, शिक्षण विभागासमोर उपोषणही केलं होतं. मात्र उपोषण झाल्यानंतर पत्रकार संघाच्या बाहेर त्याला चक्कर येऊन पडली होती. साम टीव्हीचे कॅमेरामन सुमित भोसले यांनी त्याला मदत केली होती त्यावेळी. त्यानंतर त्याला ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिटही केलं होतं. या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा त्यानंतर शिवसेनेचे उबाठाचे शहर उपप्रमुख आहेत सूरज लोखंडे यांनी केलेला होता. सगळं प्रकरण काय आपण जाणून घेणार आहोत. आता जर बघितलं तर याच फ्लॅटमध्ये आर्या हा जो आहे तो राहत होता, AR Harolikar, मात्र तो आर्या नाव लावत होता. आपल्याबरोबर सूरज आहे. सूरज, काय सगळं प्रकरण होतं? या सगळ्या सिस्टीमचा बळी तो ठरला गेलाय. काय कारवाईची मागणी होणार आहे? मात्र या सिस्टीममध्ये दोषी जो आहे ते बाजूला आहेत, मात्र त्याचा बळी गेलाय. त्यांनी जे कृत्य केलंय ते साहजिकच निषेधार्ह.
नाव मोठं आणि लक्षण खोटं अशी परिस्थिती आहे. Deepak Kesarkar त्यावेळेचे शिक्षण मंत्री होते, त्यांच्या वेळेत स्वच्छ प्रोजेक्ट माझी शाळा सुंदर शाळा हा प्रोजेक्ट रन केला होता, त्या आर्यांनी केला होता. त्यांचे पत्रव्यवहार बघताना तुम्ही 2022 पासून ते पत्रव्यवहार करत होते. ते प्रोजेक्ट भरपूर असा सुंदर असा प्रत्येक शाळेमध्ये राबवला गेला, त्याचं कौतुक झालं. पण त्याचा कुठेतरी ज्यांनी केलं त्याचं कुठेतरी नाव दिलं पाहिजे होतं, पण Deepak Kesarkarनी तसं केलं नाही, त्याच्यावर अन्याय केला. त्यांनी सगळी त्याच्या आयुष्याची संपत्ती सगळी त्या प्रोजेक्टसाठी लावली होती, प्रोजेक्ट त्या संपत्तीसाठी लावली होती, पण त्यांनी काही असं हे केलं नाही. Deepak Kesarkarना त्यांनी पत्रव्यवहार केले, 13 दिवस उपोषणे केली, त्यानंतर 26 दिवस उपोषण केले आणि पत्रकार भवनच्या इथं ते अक्षरशः बेशुद्ध पडले होते. मग तेव्हा साम टीव्हीचे पत्रकार माझ्यासोबत होते, तेव्हा आम्ही बघितलं तर काय परिस्थिती आली. मग आम्ही 108ला फोन केला. त्यानंतर सागर आवड पण तुम्हाला दिसतील त्यावेळीच्या मागच्या 2023च्या ऑगस्टच्या ह्याच्यामध्ये सगळे साम टीव्हीवर सगळे आम्ही असे पत्रकार बंधू असे त्यांना घेतलं, 108ची गाडी बोलवली, त्याच्यावर उपचार केले, पोलीस बोलून त्यानंतर त्यांना मी इकडे घरी सोडायला आणलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी मला परत संपर्क केला, त्यावेळी त्यांनी मला दाखवले शासनाचे सगळे केलेले पत्रव्यवहार.
म्हणजे शासनाने सगळी फसवणूक केली, किती सगळी बिलं त्यांची शासनाकडे पेंडिंग होती आणि आता एवढ्या मधल्या काळात तुमचं काही बोलणं झालेलं होतं का त्यांच्याशी आणि काय सांगत?
त्यांना म्हणत होतो आपण की हा प्रोजेक्ट जाऊ दे, आता जे मागचं गेलं ते आपण पुढं नव्याने काहीतरी तुमच्या स्किल आहे, तुमच्या भरपूर अशी आहे तर आपण चालू करू. पण त्यांच्या डोक्यातून जात नव्हतं. त्यांची जी झालेली फसवणूक, ते म्हणजे पैसे महत्त्वाचे नव्हते, पण माझं नाव कुठेतरी या प्रोजेक्टला लागावं असं मी Deepak Kesarkarना वारंवार सांगत होतो. Deepak Kesarkarसोबतचे त्यांचे भरपूर असे फोटोसुद्धा आहेत, पण त्यांनी कुठल्याही प्रकारे हे केलं नाही आणि त्यांना प्रत्येक ठिकाणी त्यांना कुठेतरी नैराश्य घ्यावं लागलं. Deepak Kesarkarनी प्रत्येकडे मी आश्वासनं दिली.
काय फोटो आहेत तुमच्याकडे?
हे काय माझ्याकडे तुम्ही पाहता तर Deepak Kesarkarसोबतचे फोटो आहेत, केलेले पत्र व्यवहार आहेत, सगळे आहेत म्हणजे, आणि स्वतः आर्यांनी मला पाठवलेले आहेत.
काय बोलणं व्हायचं त्यांनी काय म्हटलं होतं तुम्हाला?
ते म्हणत होते की माझा जो बिल आहे, जो माझा खर्च आहे तो तरी त्यांनी द्यावा, माझ्या ह्या प्रोजेक्टला माझं नाव लावावं, कारण माझं भरपूर वर्ष याच्यामध्ये गेलेले आहेत. आता बघितलं तुम्ही, मंत्री श्री Deepak Kesarkar 2022 पासून राज्यभर होत असलेल्या PLC स्वच्छता मॉनिटर अभियान संचालक Rohit Arya उपोषण करत आहे. हे तेव्हा यांनी Deepak Kesarkarना पाठवले. हे तुम्ही बघता ते शासनाचे, हे बघा, हे शासनाला केलेले हे प्रोजेक्ट मॅनेजर, आयुक्त शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, असे प्रत्येक खात्याला त्यांनी स्वतः रन केलं होतं. आता तुम्ही बघता तर Deepak Kesarkarचे फोटोसुद्धा दाखवतो तुम्हाला. म्हणजे हे बघा, हे Deepak Kesarkarचे फोटो बघा, ओके, हे Deepak Kesarkarचे फोटो, स्वच्छ सर्वेक्षण, ओके, हे बघा, म्हणजे एक नाही असे भरपूर असे शासनाचे कार्यक्रम ते त्यांच्यासोबत होते. हे बघा इथं, हे बघा, म्हणजे कुठेतरी
शेवटचं ज्यावेळेस तुमचं आत्ता बोलणं झालं तेव्हा त्यांचं किती पेंडिंग होतं आणि काय त्यांनी सांगितलं?
तसं त्यांचं पेंडिंग त्यांनी 45 लाख रुपये हे केलं होतं, मला सांगितलं होतं 19 ऑगस्ट वगैरे.
म्हणजे दिले नाही सरकारने त्यांना.
सरकारने पैसे दिले, त्यांना काहीच दिलेले नाही आहेत.
म्हणजे या सगळ्या गोष्टीला ते मजबूर झाले.
ते मजबूर म्हणजे त्यांना काय आलं पुढं कुठला प्रोजेक्ट पण भेटेना आणि काहीच व्हायना, त्यामुळे त्यांनी कुठेतरी हा चुकीचा मार्ग अवलंबला. मार्ग हा चुकीचा आहे, मार्ग हा असा अवलंबला गेला नाही पाहिजे. पण माणूस कुठेतरी हताश होतोय, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे हे महाराष्ट्रामध्ये परिस्थिती येते. तर माझी शासनाला विनंती आहे की याच्या सखोल जावं आणि ज्याच्यामुळे हे उद्भवले अशांवरती सुद्धा दोषींवरती कारवाई करावी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.